मी आज बनवणार आहे खजूरचे लाडू. तर हे आहे सर्व साहित्य. हे आहे बारीक कट केलेलं खजूर, मिक्सरला लावून घेतलेला आहे. हे आहे बदाम, हे आहे काजू, हे आहे मनुके, हे आहे काजू बदाम, हे आहे खसखस, हे आहे डिंक, हे आहे खोबऱ्याचं खीस. तर आपण थोडं थोडं सगळं मिक्स करूया. तर आपण सगळं मिक्स करू. तर आपण सगळं मिक्स करू. चला लाडू बनवूया. तयार झालेले आपले खजूरचे लाडू खूप छान झालेले. धन्यवाद.
मी पाशारी विद्यार्थिनी. माझे नाव शरी प्रशांत खोपडे. इयत्ता तिसरी तुकडी असेल. मी आज तुम्हाला यश हेल्दी रेसिपी करून दाखवणार आहे. चला तर साहित्य पाहू. मोडलेले कडधान्य, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, चाट मसाला, लिंबू, सजवण्यासाठी काकडी, तांबडा तिखट मसाला, मीठ. चला तर करूया. कांदा, टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, चाट मसाला, लिंबाचा रस, तांबडा तिखट मसाला, मीठ. चला तर मिश्रण करूया. थोडीशी कोथिंबीर, सजवण्यासाठी काकडी. छोटे भुकेसाठी हेल्दी नाश्ता तयार.
मी माझ्या बालमित्रांसाठी एक रेसिपी घेऊन आले आहे. माझ्या रेसिपीचे नाव आहे नाचणीचे मांडगे. चला या नाचणीचे मांडगे याची याचे साहित्य पाहूयात. हे आहे नाचणीचे पीठ, खोबरे, काळे तीळ व जवस, काजू बदाम, गूळ, इलायची पूड, खसखस, हे साजूक तूप. चला याची कृती पाहूयात. ते पीठ खमंग वास येईपर्यंत भाजून घेऊयात. त्यानंतर साजूक तूप ॲड करूयात. खिसलेले खोबरं सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया व गूळ त्यांचा पाक करून घेऊयात. मध्ये नाचणीचे पीठ, भाजलेले खोबरे, काजू बदाम, खसखस व विलायची पूड एकजीव करून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये दूध घालून मिश्रण एकजीव करून घेऊयात. त्यानंतर ते मिश्रण तूप लावलेल्या ताटामध्ये काढून त्याचे मांडगे करून घेऊ. तीळ व जवस घवळे घवळे भाजून घेऊयात. तयार केलेल्या मांडग्या मांडग्यांवरती पांढरे तीळ व जवस तीळ टाकून सजावट करून घेऊयात. तयार झालेले मांडगे आपण कापून घेऊयात. मांडगे दहा ते पंधरा दिवस टिकतात.